गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. अतिवृष्टीने पिके वाया गेली, दुष्काळ जाहीर करा, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी. मराठवाड्यात सप्टेंबरच्या पावसाने पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ. खानदेशात कांदा लागवड जोरात. किमान निर्यात मूल्य रद्द होऊनही बांगलादेशच्या सीमेवर लाखो टन कांदा पडून. कापसाला सात हजार एकशे अकरा रुपयाचा भाव. धुळ्यामधील कापडणेत काटापूजन. राज्यात पावसाची उघडीप राहणार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. जळगावमधील गिरणा परिसरातील विहिरी भरल्या तुडुंब. अकोला जिल्ह्यातील तेराळ्यात शेतकरी संघटनेचा अतिवृष्टीच्या मदतीसाठी ठिय्या आंदोलन. कर्नाटक सरकार नंदिनी दुधाचे दर वाढवणार, पाच रुपये वाढण्याची शक्यता. विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला पाठिंबा किंवा विरोध नाही, हरियाणातील महापंचायतीत शेतकऱ्यांचा निर्णय. भाजीपाला बाजारावर गणेशोत्सवाचा परिणाम. बीन्स, कोबी, फ्लावर, गाजर, ढब्बू मिरची, तोंडली, कोलाळ, भोपळा आदींना मागणी जास्त, फळभाज्याच्या दरात वाढ. ई पीक नोंदणीत सर्व्हर डाऊनची समस्या, अंतिम मुदतीमुळे शेतकऱ्यांची धावपळ. बदलत्या वातावरणामुळे खरीप पिकांवर कीड रोगाचा प्रादुर्भाव. कांद्यावरील निर्यात शुल्कात कपात केल्यानंतर निर्यातीला येणार वेग. नाशिक जिल्ह्यात चार हजार सातशे रुपये मिळतोय भाव. घरकुल लाभार्थ्याच्या खात्यावर आता आज जमा होईल निधी. रविवारचा उपक्रम पुढे ढकलला. पंतप्रधानांच्या वाढदिवसाचा मुहूर्त. धनगर धनगड एकच, सरकार काढणार जी आर. मसुदा ठरवण्यासाठी समिती स्थापणार. मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत शिष्टमंडळाच्या बैठकीत निर्णय. दोन वर्षानंतर मिळणार मांजरातून पाणी. लातूर, धाराशिव, बीड जिल्ह्याला होणार लाभ. कृषी सिंचन क्षेत्र वाढणार. वन नेशन वन इलेक्शन याच कार्यकाळात होणार, भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएचा प्रयत्न. अमरावतीमध्ये सोयाबीनला कमीत कमी चार हजार सहाशे रुपये तर जास्तीत जास्त चार हजार आठशे अकरा रुपये भाव. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.